राऊत साहेब, तुम्ही मगाशी म्हणालात की नेपाळ सारखी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ नये म्हणून राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत. पण नेमकं तुम्हाला काय सूचित करायचं? तुम्ही माओवादी आरोप केला जातोय सत्ताधारी.
मी शिवसैनिक आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारानं चालणारा मी शिवसैनिक. हे कोणालाही माओवादी ठरवतील, नक्षलवादी ठरवतील, याच विचारसरणीविरुद्ध हा मोर्चा आहे.
राऊत साहेब, असं म्हटलं जात आहे की भ्रष्टाचार मुक्त आणि भयमुक्त नाशिकसाठी मोर्चा आहे.
नेपाळमध्ये सुद्धा भ्रष्टाचार मुक्त आणि भयमुक्त नेपाळसाठी आंदोलन झालं आणि नेपाळ हे मूळ हिंदू राष्ट्र आहे. ते आता म्हणतात काय माओवादी वगैरे, पण मूळ हिंदू राष्ट्र कोणतं? जानकी म्हणजे सीतेचं जे मूळ स्थान आहे. त्याच्यामुळे त्या हिंदू राष्ट्राकडनं काहीतरी प्रेरणा घ्यावी असं आम्हाला वाटतंय.
नाशिक आणि नेपाळ ही सांगड तुम्ही घालता.
मी सांगड घालत नाही. नेपाळ सारखा भ्रष्टाचार या नाशिक शहरात आणि महाराष्ट्रात आहे असं मी म्हणतो. त्याच्यामुळे सरकारनं सावध राहिलं पाहिजे.
राऊत साहेब, राऊत साहेब, याआधी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आंदोलनात एकत्र दिसले. आता शिवसेना, युबीटी आणि मनसेचे नेते एकत्र दिसले.